अटलबिहारीं वाजपेयी यांच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने विविध प्रकारच्या योजनांचं भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भव्य शिबिराअंतर्गत आधार कार्ड अपडेट कॅम्प, आदित्य बिर्ला आरोग्य विमा, नवीन मतदार नोंदणी, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नवीन आधार व दुरुस्ती आधार कार्ड शिबिर, नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करणे, आधार कार्डवरील फोटो, पत्ता, फिंगरप्रिंट, ई-मेल आयडी अपडेट करणे, तसेच नविन मतदार नोंदणी, वोटर रजिस्ट्रेशन, नविन वोटर रजिस्ट्रेशन पत्ता दुरुस्तीसाठी लागणारे कागदपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, गॅस बिल, विद्युत बिल, बँक पासबुक, पासपोर्ट साईज फोटो येथे लागणार आहेत. तसेच पोस्ट ऑफिसतर्फे विविध योजनांची माहिती देखील या ठिकाणी नागरिकांना देण्यात येते. 549मध्ये 10 लाख रुपयांचा अपघात विमा, अपघाती मृत्यूदरम्यान 10 लाख रुपये, कायमचे अपंगत्व आल्यास 10 लाख रुपये, दवाखाना खर्च 60,000 रुपये, मुलांचा शिक्षणाचा खर्च ॲडमिट असेपर्यंत दररोज 1000 रुपये या सुविधा त्यातून मिळणार आहेत.
मला जाऊ तुमचं, तुम्हाला जाऊ द्या, मला पण रात्री फोन, सकाळ फोन चालू.
आधार कार्डची झेरॉक्स लागेल आणि एक फोटो लागेल आणि घरामध्ये कोणाचा वोटर ID असेल ना, त्याची झेरॉक्स लागेल.
सध्या ठाणे शहरात विविध भागामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे लोकांच्या सुखसोयीसाठी त्यांचे जे काही शासकीय दाखले आहेत, आधार कार्डच्या दुरुस्ती आहेत, नवीन आधार कार्ड आहेत, ते नागरिकांना करणं सोपं जावं म्हणून आपण वेगवेगळ्या भागामध्ये कॅम्प आयोजित केलेले आहेत. पाचपाखाडी विभागात आजपासून कॅम्प चालू आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस हा कॅम्प चालणार आहे. या कॅम्पमध्ये आधार कार्ड दुरुस्ती, अपडेट, नवीन आधार कार्ड, तसंच डोमॅसियल जे आता कॉलेजच्या शाळेच्या मुलांना लागणार आहे डोमॅसियल सर्टिफिकेट, त्याची व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कार्ड, तसेच नवीन मतदान नोंदणी, हे सर्व सुविधा इथे आता उपलब्ध आहेत. तर मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की या कॅम्पचा सर्वांनी जास्तीत जास्त पद्धतीने लाभ घ्यावा. धन्यवाद.